मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आरग तालुका मिरजमधील मित्रांनी दिला बाळू गावडे यांच्या कुटुंबाला मोठा आधार. आरग. आरग येथील मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या काव्याचा प्रत्यय आरगमध्ये पुन्हा एकदा आला आहे. येथील मित्रांच्या एका गटाने आपल्या दिवंगत मित्राच्या कुटुंबाला माणुसकीच्या भावनेतून मोठा आधार देऊन संकटात सापडलेल्या एका कुटुंबाला आधार दिला आहे. आरगचे रहिवासी असलेले आनंद उर्फ बाळू गावडे यांचे गेल्या वर्षी एका अपघातात अकाली निधन झाले. जीवनाचा डाव अर्धवट सोडून बाळू गेल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अत्यंत हलाखीची घरची परिस्थिती, मोलमजुरी करणारे आई-वडील आणि लहान वयाची दोन मुले व एक मुलगी असा बाळू यांचा परिवार. घराचा कर्ता धर्ताच निघून गेल्याने त्यांच्या पत्नीवर सर्व जबाबदारी आली. पोटापाण्याचा प्रश्न, व्यवहार ज्ञानाचा अभाव आणि पत्र्याच्या साध्या घरात राहणारे घरकुलासाठी अर्ज करूनही पदरात काही न पडल्याने हे कुटुंब संकटात सापडले होते. आपल्या मित्राच्या कुटुंबाची ही बिकट परिस्थिती आरगमधील त्यांच्याच वर्गातील 2004-2005 सालीच्या यम बॅचच्या मित्रांच्या लक्षात आली. आपला मित्र तर कायमचा निघून गेला, पण आपण त्यांच्या कुटुंबाला सावरण्यासाठी काहीतरी मदत केली पाहिजे या उदात्त उद्देशाने हे सर्व मित्र पुढे सरसावले. आरग येथील रोहित इनामदार, अमोल ठोंबरे, शरद रामचंद्र चव्हाण, अमोल पाटील, आलम मकानदार, रितेश शहा, लक्ष्मण कोरे, शरद विठ्ठल चव्हाण, काकासो नुलके, बाळासो खिचडे व सोनू गावडे या सर्व मित्रमंडळींनी एकत्र येत बाळू यांच्या कुटुंबासाठी धाव घेतली. या सर्व मित्रांनी एकत्र येऊन मोठी आर्थिक मदत केली आणि कुटुंबाला मोठा आधार दिला. यातील एक मित्र अमोल पाटील यांनी तर बाळू यांच्या मुलांच्या शैक्षणिक खर्चाची आणि कपडेलत्ताची संपूर्ण जबाबदारी उचलण्याचा मोठा निर्णय घेतला. इतकेच नव्हे तर डॉक्टर देसाई हॉस्पिटलचे डॉक्टर रोहित देसाई यांनी बाळू यांच्या मुलांचा आणि कुटुंबांचा OPD खर्च मोफत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन माणुसकीचे दर्शन घडवले. बाळू यांच्या कुटुंबियांना ही मदत अनपेक्षित होती. मित्रांनी आणि डॉक्टरांनी दाखवलेल्या या मोठ्या मनाने त्यांचे कुटुंब गहिवरून आले. त्यांचे मित्र आणि मदतीचा हात देणारे सर्वजण देवदूतासारखे धावून आल्याचे पाहून त्यांचे मन निशब्द झाले. या घटनेमुळे माणुसकी अजून जिवंत आहे हे सिद्ध झाले आहे. संकटात सापडलेल्या मित्राच्या कुटुंबाला आधार देणाऱ्या या सर्व मित्रांना पाहून मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असे म्हणायला काहीच हरकत नाही. सलाम अशा मित्रांना.
सलाम अशा माणुसकीला.